आज या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि तुमचा 11वा या दिवस आज उपोषणाचा आहे, तर याकडे प्रशासनानं काही लक्ष दिलं आहे का?
2% जरी धरलं
शासनाने या ठिकाणी गेल्या 11 दिवसापासून आमचे सहकारी ग्रामरोजगार सेवक श्री श्रावणजी बोकडे साहेब अमरावती जिल्ह्यात
शासनाने आपल्याला काय सांगितलं होतं? मोफत मेळावा घेतो आपण. त्या मेळाव्यात आश्वासन दिलं होतं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी.
ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे, परंतु शासनाने या उपोषणाची कुठलीही दखल घेतलेली नाही.
आता 8,000 देतो, आम्हाला निवडून द्या, आम्ही तेवढा देतो.
आम्ही जालना जिल्ह्यातून भोकरदन तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सेवक या ठिकाणी उपस्थित आहे आणि या शासनाने आमचा जो GR काढला 3 ऑक्टोबर 2024 रोजीचा, तो आजपर्यंत त्याची अंमलबजावणी केलेली नाही आहे आणि त्या
अरे बाबा, ते 8 टक्के पहिले, नंतर आता 8 झाला, त्याला ते 8 देण्यासाठी भाग पाडण्यासाठी आपली ही संधी आहे. मित्रांनो, आज तुम्ही ज्याप्रमाणे जमलेला आहात, मनात असा उत्स्फूर्त एक येऊन राहा.
त्रासातून आणि त्या आमच्या संवेदना व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेलो आहे आणि आम्ही जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून उठणार नाही.
मी माझे भाग्यवान समजतो, एवढी लोकसंख्या आलेली आपली, एवढी संख्या आली आहे बंधू भगिनींची आणि ही मागणी घेऊन पूर्ण करण्यासाठी आलेले आहे. त्यासाठी माननीय श्रावणजी बोकडे आणि तुम्हा सर्वांचे आभार मानतो मी आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
जर आता तुम्ही म्हणता 3 ऑक्टोबरला 2024ला हा GR निघालेला होता, त्याची अजून अंमलबजावणी झाली नाही.
धन्यवाद.
आज जरी अजून काही मार्ग निघाला नाही तर पुढील तुमचं पाऊल कसं असेल?
तर या ठिकाणी शासनाने आमची दखल घेतली नाही.
मित्रांनो, जिंतूर जिल्हा परभणी येथून आपले रोजगार सेवक जवळपास 74 जण आलेले आहे आणि 9 गाड्या घेऊन आलेले आहे.
आज मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस या अमरावती जिल्ह्यात येत आहे आणि या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी म्हणा, ते स्वतः म्हणा, जोपर्यंत या निर्णय घेत नाही आमच्या ग्रामरोजगार सेवकांच्या समस्येबाबत, तर यापेक्षाही तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीने करू.
यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. ग्रामरोजगार ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेचा.
नक्कीच हे होते आपल्या समोर भोकरदन तालुक्याचे संघटनेचे अध्यक्ष आणि त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेली आहे.
मित्रांनो, आज आपण जमलो आहोत. 50 वेळा झालेला आहे.
नक्कीच भविष्याच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये त्यांचा आंदोलनाचा पवित्रा हा तीव्र असणार आहे.
एका विषयाकडे आपण लक्ष केंद्रित करणार आहोत.
धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी मुलाखत दिल्याबद्दल.
सर्वांनी माझ्याकडे लक्ष द्या.